लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मनमाड राज्य महामार्गावर बेकायदेशीरपणे स्फोटकाची वाहतूक करणारा ट्रक नाशिक पोलिसांनी पकडलाय. जिलेटिनची वाहतूक करणारा हा ट्रक छत्रपती संभाजीनगरच्या दिशेनं जात असल्याची गोपनीय माहिती पोलिसांना प्राप्त झालेली होती आणि त्यानुसार पोलिसांनी ही कारवाई केलेली आहे. चांदवड येथील पेट्रोल पंपावर डिझेल भरण्यासाठी हा ट्रक आलेला असताना तो जप्त करण्यात आलेला आहे. जिलेटिन वाहून नेणाऱ्या या ट्रकमधून 7,94,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला असून पोलिसांनी या प्रकरणी दोघा जणांना ताब्यात घेतलेला आहे. या संदर्भात चांदवड येथे बॉम्बशोधक पथकाला पाचारण करण्यात आलेले असून हे स्फोटके कुठे घेऊन जाणार होते, याचा उपयोग कशासाठी होणार होता, याचा शोध आता चांदवड पोलीस घेत आहे. विकी गवळी, nashik news, चांदवड.